हरियाणातील सोनीपत येथील खासगी रुग्णालयातील डॉक्टर गौरव सिंग रंधवा यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आलाय. नेमकं काय घडलं? सोनीपत पोस्ट ऑफिस जवळील राजेंद्र नगरमध्ये राहणारे आनंद यांनी सांगितले की त्यांची पत्नी वीना राणी यांच्या डाव्या मूत्रपिंडात मूतखडा असल्याने तिला त्रास होत होता. पत्नीवर सोनीपतच्या ट्युलिप हॉस्पिटलचे डॉक्टर गौरव सिंग रंधवा उपचार करत होते. यावर्षी सत्तावीस एप्रिल रोजी डॉक्टर गौरव सिंह रंधवा यांनी तिला सांगितले की वीना राणीची डाव्या किडनीला मूतखड्यामुळे पूर्ण नुकसान झालंय. शस्त्रक्रियेद्वारे किडनी तातडीनं काढावी लागणार आहे. असं न केल्यास पत्नीचा जीवही जाऊ शकतो असं डॉक्टरांनी सांगितले. डॉक्टर रंधवा यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी वीना राणीला एकोणतीस एप्रिल रोजी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर एक मे रोजी सकाळी वीनाला ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशनसाठी नेण्यात आले. दोन वाजण्याच्या सुमारास पत्नीला ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आणण्यात आले. ऑपरेशन यशस्वी झाल्याची माहिती डॉक्टर गौरव सिंग रंधवा यांनी दिली. नंतर पत्नीला भेटण्यासाठी ते आयसीयू मध्ये गेले असता त्यांना वीना अजिबात हलत नसल्याचं दिसले. ते तत्काळ तक्रार घेऊन डॉक्टर गौरव सिंग रंधवा यांच्याकडे गेले. त्यावर डॉक्टरांनी त्यांच्या पत्नीचा सर्व रिपोर्ट पुन्हा त्यांच्या समोर मांडले. रिपोर्ट पाहिल्यानंतर डॉक्टरांनी हात जोडून माफी मागितली आणि आपल्याकडून मोठी चूक झाल्याचं सांगितले. वीनाच्या दोन्ही किडन्या चुकून काढण्यात आल्यात. हे ऐकून मला धक्काच बसल्याचं आनंदनं सांगितलं. त्यांनी तत्काळ कुटुंबीय आणि मित्रांना याची माहिती दिली. त्यानंतर कुटुंबीय आणि त्यांचे मित्र तत्काळ रुग्णालयात पोहोचले. त्यांची बहीण मंजू हिनं डायल एकशे बारावर कॉल करून या घटनेची संपूर्ण माहिती पोलिसांना दिली. डॉक्टर गौरव सिंग रंधवा, ऑपरेशन थिएटरचे कर्मचारी आणि रुग्णालय व्यवस्थापनानं पत्नीची किडनी चोरून व खोटे व फसवणूक करून तिची हत्या करण्याचा प्रयत्न केल्याचे त्यांनी सांगितले. वैद्यकीय मंडळांच्या तपासणी अहवालात डॉक्टरांचा निष्काळजीपणा उघड झालाय. अहवाल मिळाल्यानंतर डॉक्टर रंधवा यांच्या विरुद्ध कलम तीनशे अडतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.